रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सौ नलिनी महाडिक यांच्या रानवारा या कथासंग्रहातील डाव ही कथा आपणापुढे अभिवाचन करणार आहे. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती की आपण माझा चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारांना देखील माझ्या कथा ऐकण्यासाठी शेअर करा. त्या आवडल्यास त्याच्यावरती कमेंट्स द्या आणि त्याचबरोबर त्यांनाही माझा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तर ऐकूया सौ नलिनी महाडिक यांच्या रानवारा या कथासंग्रहातील कथा डाव. मळ्याच्या वाटेनं सर्जा आणि राजा चालले होते. सावज हरून हेरून चाललेल्या लांडग्यासारखं. वाटेनं घराकडे येणाऱ्या बायका माणसं त्यांना बघून दूरनच जमिनीला नजर खिळवून येत होती. त्यामुळे त्यांच्या आशाळभूत नजरा त्या बाई माणसाच्या अंगावर स्वैर फिरत होत्या. साऱ्या गावावरून ववाळून टाकलेल्या लिंबाच्या जोडफुडीसारखी ही दुक्कल गावाला भयप्रद होती. शेतातल्या पिकाच्या चोऱ्या, गावातल्या बुरट्या चोऱ्या, हातभट्टी चालवणं आणि गावातल्या पोरीबाळींची छेड काढणं हे त्यांचं रोजचंच काम होतं. त्याबाबत त्याबाबत कोणी काय म्हणायची चोरी लागलीच जर कोण म्हणायला लागलं तर त्याच्या घराला नाहीतर गंजीला आग लागलीच म्हणून समजा. भूत म्हणता भूतबाधा व्हायची असा हा प्रकार होता. शिवाय पोलीस ठाण्यावर तक्रार केली तरी बी काय उपयोग होत नव्हता. उलट ज्यांनी तक्रार केली असेल त्यांच्यावर काहीतरी छोटी मोठं सं अकस्मात संकट येत होतं. हे सारं गाव ओळखून होतं, पण मूग गिळून सगळीजण गप होती. निनावी पत्र तर हवेवर जायची, काय उपयोग व्हायचा नाही. गावातल्या हाटब हातभट्टीची ती दुक्कल चालवत असे. पोलिसांचा हप्ता वेळेवर पोचतच होता. आदनमधनं सर्जाच्या मळ्यातल्या वस्तीवर पोलिसासकट फौजदार यजमानासारखा येऊन राहत होता. गावाच्या उरसाच्या वेळी तमाशाचा फड आला होता, तर तो दुसरे दिवशी वस्तीवर सुद्धा रंगला होता. अशा सर्जा राजाच्या कर्तुकीनं गाव धास्तावला होता. त्यांची बेबंदशाही दडपशाही आता वाढू लागली होती. बेलगामी घोडी उधळावी तसं ते गावाच्या शिवारात हिंडत होतं.
जंगलात वाघ फिरताना हरणा पाडसांची जी गत होती तशी गत गावातल्या पोरीबाळींची या दुक्कलाने केली होती. तरी अजून जाळं कुणावर पडलं नव्हतं. पण आज नेहमी बडबडणारा सर्जा गप होता. म्हणून राज म्हणून राजा मनात दुचिता झाला होता. त्यानं त्याच्या शब्दाची लय वाट बघितली, पण शिपेची हिर आली तरी सर्जाचं तोंड काय उघडलं नाही. तवा खेळण्याला चावी द्यावी तसा राजा बोलला, सर्जा आज का बोलनस र? माझा समदा हुरूप गेलाय आज. कर काल जयाकडे गेला होता जणू, हं? शिव्या बिव्या दिल्या नाहीत का तिने? छट, ती कशाला मला शिव्या घालील? अरे मग भेटली नसेल म्हणून हुरूप गेलाय वे. काय का बोलतोया, भेटाय काय झालं? भेटली की अक्षी चांगली भेटली का? असा शिर्डीला का आलायस? काय झालं? झालं समद कल्याण झालं. अरे पर सांगशील का नाही? अरे सांगण्यासारखं काय राहिलंय ते सांगू. अरे पर असं घडलं काय ते तर सांग की. नुसता ताणू नको बर का. जया बदली नाही का तुला? हम्म. अरे कडू कारलं तुपात तळलं आणि साखरेत गोळलं तरी त्याची चव कडू ती कडूच. का नाही म्हणली का तुला ती? नाही कशाला म्हणती या. अरे मग मग माशी कशात शिकली रे? हं? अरे काय येड्यावानी बोलली असली तर बाच्या परड्यातली चारसा गंजी. हे तसलं तिच्या बाबतीत करायचं मनात विचार रुचणार नाही माझ्या. अरे झालंय काय तुला? मला ही काय कोडं सुटना बघ. तुला नाहीच कळायचं, मी सांगतो समद बायजवार. ऐक, काल असं झालं, मला ती बहिरोबाच्या देवळामोरं दिसली. मी तिला आडवा होऊन उभा राहिलो म्हणून ती बाजू देऊन जाया लागली. तसं मी तिला हटाकलं, ती बेधरून उभी राहिली. मी तिला म्हणलं, ऐ मला तुझ्या संगट खाजगीत बोलायचे. तर म्हणली, मग असं चव्हाट्यात कशाला बोलताय, या की घरी. मी म्हणलो, घरी आला तुझ्या बाच ब्या आहे का? हा, कधी येऊ ते सांग. तर खुश होऊन म्हणली, मग आज दुपारी ये की.
त्या परमानं मी तिच्या घरी गेलो. वाह, बा असेल तिचा तिच्या घरात. तसं नाही रे, तू मध्ये बोलू नकस. तर काय झालं, मी तिच्या घरी गेलो तेव्हा ती एकटीच होती. मला बघून ती खुश झाली होती. तिला मा मला माच्यावर बसायला सांगितलं. मी बसलो. मग ती म्हणली, दूध आणते गरम करून. आत गेली. ती आलीच नाही लवकर. तेवढ्यात शेजारची सुमण्याची थिरडी तिथं येऊन बसली. आला का ती गेलीच नाही. तिनं डाव समाधाना शिवला. अरे तिनं काय केलं रे? हम्म, गप र तू, मधी तोंड खुपसू नकोस, ऐकून तर घे नुसतं. तर मी म्हणत होतो, हां, त्या येळेला ती भवानी दूध घेऊन बाहेर आली अन अन तिनं त्या म्हातारी समोर माझ्या हातात अरे राखी बांधली की र, राखी. अरे मला वाचा बसल्यावाने झालं. माझं डोसकं अगदी आऊट झालं. तिथनं उठता बी ना चटकन. त्या त्या थिरडीनं लावलं पुराण. बनी भावाचं नातं असं असतं तसं असतं. मला अशी झेट आली. थोड्या टायमानं मी जायला म्हणलं तर माझं डोसकं दुखतंय, मी जातो. तिचं उत्तर ऐकायला बी थांबलो नाही. पर तीच दरवाजा पत्तूर आली. म्हणली, बरं झालं, चांगलं झालं. तेव्हाच मी म्हणलं, हे मला विचारून बांधलीस का? तर म्हणली, त्यात विचारण्यासारखं काय आहे, अवघड आहे. तुझ्यासारख्या कवळ्या टाक्याला हे लय भारी शोभतं बघ. सालीनं आज पातूर माझ्या समद्या आटकळीवर पाणी वतलं. आता तोंड नको त्या भटक भावानीचं आपलं, तर डोसका अगदी एकदम खालास झालंय. राखी तिच्या पुढं फेकून दिली. लेका तुला हसायला काय झालं? का दात काढतोय र? अरे हसू नको तर काय करू? हा? मला हसू येते. अरे राखी तिच्या पुढं फेकली म्हणून नातं बनलंय ते काय तुटतंय वय? आणि खरंच तू कवळा टाक्या असं माझं बी स्पष्ट मत झालंय. अरे कालची राखी पुणेव कशी तुझ्या टकोऱ्यात आली नाही रे? यायला मी तसल्या फडतूस गोष्टी कशाला रे घेतोय टकोऱ्यात.
अं, एकूण तू फसलास. तिच्या डावाला मी असा फसणार नाही. अरे नको ना, अरे नको ना कनवांगी सुलूस. ती माली तर हिच्या सवयी नाही बांधली आणि नाही तू गोता खाल्लास तर इचर मला. पण सर्जानं शेवटचं वाक्य राजाच्या कानावरनं गेलं. त्याचं लक्ष डोंगराच्या उतरणीवरनं खाली येणाऱ्या मोळीवाल्यांच्याकडे होतं. तिकडं बघत आपल्याच विचारात खुश होऊन तो म्हणाला, आईला आज दिवस चांगला दिसतोय. अरे काय दिसलं दिवसाचं चांगुलपण तुला? अ का मावळायला एकदाचा म्हणून म्हणतोयस? अरे समोर बघतोयस का? अं, वरकडनं गावळ्याची पोरं खाली येते ती. सकाळी चांदणावर गेली ती, तीच झुंड आहे बघ ती. होय, तीच आहे ती. काय त्यांचं लोणचं घालतोस? हे बघ, माझ्या टकुऱ्यात एक आयडिया आहे. आयडिया कसली रे? अरे डाग बंगल्यावर खाकी ड्रेसमध्ये एक जण आहे नि तिघ चौघ आणखी बी आहे ती. तो सरपंच शिव्या असेल, फौजदार झालाय. कालच दिमाग दावाय दिरेसमध्ये फिरत होता गावात नाही. आज रानची हवा खायला आला जणू. डाग बांगल्यात चौकटीत बसलाय. मग त्यात तुझी आयडिया कुठं बसती या ती सांग. हे बघ, त्या पोरासनी आपण आडवं जाऊन त्यासनी फारिस्ट आलाय म्हणून असं सांगू. समधी मोळ्या टाकून धूम ठोकत्याल. घरातल्या चुलीपातर नि आपण समद चटून चंदन लुटून आणू की आच्युती. आईला खरं आहे की गाड्या, बेस आहे तुझी आयडिया. गावळ्याची पुढं पोरं पुढं येताच राजा त्यांना म्हणला, ए लेकानू, हं अरे खडी फोडाय जाताय वय रे पुढं. का व, काय झालं? प- प- फारिस्ट आलाय? अहो, व्हय व्हय, तुमचा बा तिथं डाग बंगल्यावर तुमचं बारसं घेऊन बसलाया. बरी वाघाच्या घरात शिळी पाहुणी निघाली या. म म म म म मग काय करावं म्हणता आम्ही राजा दादा? अरे त्याला काय विचारता खोळ्यावानी, मोळ्या हिथं फेका आणि गाठा घर खालतीकडनं परीटवाड्याच्या बाजूनं जा, सरजा म्हणला. बेदरून गेलेल्या पोरांनी पटापटा मोळ्या टाकल्या. गायनं कुऱ्हाडीची पाती दांड्यातनं काढून डोक्याच्या रुमालात खवली आणि नुसती दांड्या हातात घेऊन ती गावाकडे पळाली. सरजा राजाची दुक्कल कामाला लागली. चार मोळ्यांच्या दोन मोळ्या केल्या, डोक्यावर घेतल्या आणि दूरवरचा कानोसा घेतला. सारं शिवार शांत होतं. शंकर सेक्रेटरीच्या वस्तीवर तेवढी गडी माणसं राबत होती. त्यांचं तिकडं लक्ष नव्हतं. रस्त्याला लागता सर्जानं समोर सर्जाचं लक्ष समोर गेलं.
डोक्यावरची मुळी फेकून द्यावीशी वाटली. पाय अडखळलं. त्यानं रुमालानं आपलं तोंड पुसलं. हाताला दाढ दाढीचं खुटं लागली. सकाळी दाढी केली नाही म्हणून तो स्वतःवरच चिडला. दूर दिसणारी माली बघता बघता जवळ आली. गुलाबी नव्या पातळात चालताना ती भलतीच लवचिक दिसत होती. काळ्या भोर केसांचा रेशमी आंबाडा तिच्या मानेला खाली झुकवत होता. तिच्या केसाचा सुगंधी सुगंध सर्जाच्या नाकात शिरला. तिच्याकडे आदाशी नजरेनं बघत राजाला तो म्हणला, मला तुझी लय लय सई येत होती. काल मी लय वाट बघितली बघ तुझी. मग याच होतं राती, मी एकटाच होतो. माझ्या फाटक्या चादरीत तुला घेतला असता. राजा डोळा मारून बोलला, पण ए तोंड सांभाळून बोल रे भाडू, पायात पायतान हाय. ए आम्ही एकमेकाला बोलतोया, तू जा गुमान सरळ वाटण. म्हणे पायात पायतान हाय, आमच्या बी हाय ती की. हम्म हाय ती तर चांभाराकडनं शिवून आणून देत दे आई बहिणीला घालायला. इथं कोणाला सांगतो सर भाडू? ए गब्बसरा सरजा, काय लावलाय आगाऊपणा? तुला बायका माणसाशी कसं बोलावं ते काय कळतं का? मालू रागाला येऊ नगस ग, हे आडमुठ आहे नुसते, त्याचं काय मनावर घेऊ नगस. बरं बरं, तू नको करूस त्याची वकिली, जा गुमान. आम्ही तर चाललोच ग, पण एक काम करतीस का? हं हे बघ, तुझा राग गेला नसेल तर सांगतो. अरे सांग की, एकच का दहा सांग. एकच सांग, त्या डाक बंगल्यावर कोण माणसं आहे ती? ती व्हय, त्यो त्यो सरपंचाचा शिव्या नी त्याच दोस्ता बसले ती. ती गेल्यावर सरजा म्हणला, बघ कशी सटाकली दामनीगत. राजा, हिथं तुमची डाळ शिजायची नाही, ते रानपाखरू हाती लागायचं नाही तुमच्या. <laughs> सरजा, तू तिला असं लगट लगाट तमाशातल्यावाने बोलायला नग होतसले का? का सरळ बोललो असतो तर ती काय तुझ्या गळ्यात येऊन पडली असती वैर? अरे झाडावरची नागिन ती जया बरी, निदान डंख तरी मारायची म्हण. पण ही जात लई खरे.
म्हणून लांबून दगड मारलास वय तिला. हम्म, अरे पर तुला काय एवढं झोमतय? छट, नाव सोड. इधर कल्याणी आहे ती पुरटी. डाक बांगला जवळ आला. दोघांची चाल मंदावली होती. पायाखालचा रस्ता अंधुक दिसत होता. पुढं चालणाऱ्या सरजा पुढं अचानक वेताची लांब छडी आडवी आली. खाकी कपड्यातलं जंगलातलं अधिकारी त्याच्याकडे रागीट नजरेनं बघत होतं आणि म्हणलं, हरामखोरानो, अरे जंगल तोड करता चंदन तोडता. खजीर होऊन त्यानं मुळे खाली टाकली. राजाला पण जंगलातलेले चार लोकांनी घेतलं, जंगल खात्याच्या चार लोकांनी घेरलं आणि ती इधर कल्याणी माली वस्तीवर त्यांच्या या वस्तीचं चित्र रंगवून पदराचा बोळा तोंडात धरून हसत होती. असा मालीनं केला डाव आणि सरजा राजा गेलं ना जेलात. असा यो मालीचा डाव.